नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालाचा अन्वयार्थ अनेकांनी अनेकांच्या पद्धतीने काढलेला आहे. पण ज्यांनी ज्यांनी राजकीय विश्लेषण केलं त्यापैकी अनेकांना महाराष्ट्राच्या जनमनाचा आधार किंवा जनमनात चाललेली खळबळ ही लक्षात आली नाही आणि तिथेच गडबड झाली. आणि महायुतीला जे म्हणत होते की महायुती खूप काही चालणार नाही, त्यांना एकदम मताधिक्य मिळालं. असं का झालं? तर ज्या लोकांनी आपली मतं ना समाजमाध्यमांवर किंवा सोशल मीडियावर व्यक्त केली नाहीत किंवा कुठल्याही इतर प्लॅटफॉर्मवर आपल्याला काय वाटतं हे व्यक्तच केलं नाही, त्यांनी फक्त त्यांना जे पाहिजे ते त्यांच्या पद्धतीने केलं. ना बदलापूरच्या घटनेचा काही परिणाम या मतदारांवर झाला, ना कुठल्याही शासकीय योजनांचा, म्हणजे ज्या पद्धतीने मतदारांना भुलवण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या त्याचा काही परिणाम झाला, असं काही झालं नाही. पण एकंदरीतच हा सगळा काही प्रकार हा लक्षात न आल्यामुळे एकदमच युतीनी म्हणजे महायुतीला एकदम घवघवीत यश मिळालं. हा जो सायलेंट मतदार होता, या सायलेंट मतदारांनी मोठी क्रांती घडवून आणली. किती क्रांती घडवून आणली? तर 5% 17% ही क्रांती घडली. म्हणजे जवळपास 70% लोकांच्या मनाचा अंदाज हा कोणालाच आला नाही आणि म्हणून निकाल बदलताना दिसले. अनेक धक्कादायक निकाल लागले. अनेकांनी अनेकांना गृहीत धरलेलं होतं ते उमेदवार पडले. पण जो एक सायलेंट मतदार होता की ज्याच्या मनामध्ये कुठलाच म्हणजे त्याला कुठलीच भूल थापांना तो बळी पडला नाही, त्याला जे वाटत होतं ते त्यांनी केलं. त्याच्यामुळे या लोकशाहीला म्हणजे EVM वगैरे हे मुद्दे बाजूला ठेवून आपण हे बोललं पाहिजे की लोकशाहीमध्ये लोकांनी मतदान केलं, मतदानचा टक्का वाढला, ही चांगली गोष्ट आहे. आणि लोकं मताला बाहेर पडली, ज्यांना जे वाटतंय ते त्यांनी करून दाखवलं. या मताचा आदर करून महायुतीची जी काही सत्ता आहे त्याला मान्य केलं पाहिजे. धन्यवाद.
न्याय वागणूक देईल.